नमस्कार मंडळी, मी छाया. माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज ना मला स्वयंपाकाला उशीरच झाला आणि चवळीच्या शेंगा बनवायच्या आहेत, त्यामुळे ना इथे शेंगदाणे भाजत टाकले आणि ते टोमॅटो आणि चवळीच्या शेंगा. आणि चवळी शेंगा ना बरेच दिवस झाले आणल्या, त्या फ्रीजमध्ये अशा हिरव्या राहिल्या, पण ना त्याला स्वच्छ धुवून घेते. थोड्याशा काड्या पडलेल्या आहेत. आणि आज ना कोणीच घरी नाही, आत्या आणि मीच घरी आहे, त्यामुळे ना साधं सिंपल काही जरी बनवलं ना स्वयंपाकात तर टेन्शन राहत नाही. त्यामुळे आज म्हणलं चला आज चवळीच्या शेंगा बनवू, एकदम कोरड्या मस्त, थोड्याशा अंगरशाच्या बनवू, मस्त बाजरीची भाकर आणि चवळीच्या शेंगा बनवायच्या आहेत. तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. चला तर आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आणि बरेच दिवस झाले बरं व्हिडिओ रोज पण बनवते, बनवन बनवन म्हणते आणि बनवणंच होत नाही, कारण ना शेतातले कामं आहेत आणि घरचे पण कामं असतात आणि शॉर्ट व्हिडिओ जरी बनवायचे म्हणलं ना तर भरपूर वेळ लागतो बरं शॉर्ट व्हिडिओला पण, त्यामुळे ना आणि इंस्टावर पण व्हिडिओ टाकणं लागते, त्यामुळे मी मोठ्या व्हिडिओचं काही डोकं लावतच नाही. चला शेंगदाणे भाजते, तोपर्यंत तुम्हाला ना मी आज काहीतरी खरेदी केलं ते दाखवते. तर बऱ्याच ताईच्या कमेंट होत्या की ताई मोठा पण व्हिडिओ बनवत जा, तर त्यामुळे आज म्हटलं चला बनवू. इकडे आज घरीच आहे तर फ्रीज वगैरे छान साफ करून ठेवलं आणि ना हे पहा दारी आले आता, हे फ्लावर पण धुवून ठेवलेत. हे पहा त्या दिवशी ना व्हिडिओमध्ये मी विटाची चूल मांडली होती, तर एका ताईने मला कमेंट केली होती की ताई विटाची का चूल मांडली व मातीची चूल नाही का? तर माझी मातीची चूल फुटली होती, तर इकडे पहा मी इकडे बाहेर टाकून दिली. तर आता मी ना 5-6 दिवस झाले चूल घेतली, सिमेंटची आहे आणि मातीची पण मला घ्यायची आहे बरं, पण आता सांगितली बनवायला, तर जेव्हा आणीन ना तेव्हा नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर कशी आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि 5 दिवस ना मी पाण्यामध्ये ठेवली होती आणि 5 दिवस पाण्यामध्ये ठेवली, 2 दिवस वाळवली, तरी पण हे पाहिजे तर थोडीशी वल्ली आहेच, पण होऊन जाईन आता. याच्यावर रेसिपी बनवू, एकदम गोडधोड काहीतरी पूजा वगैरे करू आणि गोडधोड रेसिपी नक्कीच बनवून तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे फ्रीजवरती ठेवत असते ना हे छोटे छोटे झाडं, आता हे ना गॅसपाशीच आहे ना फ्रीज, त्यामुळे आपण जे फोडणी देतो ना त्याच्यावरती हे तेलकट येऊन बसतं. तर मी इथे धुवून घेतले, तर वाळत ठेवले होते, आता लगेच घरात पण नेते. कशी वाटली चूल मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडली का तुम्हाला?
आणि ते काड्या पण आहेत, कारण चूल मला रेसिपी करायची होती चुलीवर, तर इथंच ठेवली. आणि कधी मध्ये चूल पेटवत असते बरं मी, तसं नाही. आता जोपर्यंत आयतं आयतं आहे ना तर ना आयतं आयतंच घ्यावं वाटतं. <laughs> पहिल्यांदी चूल वगैरे सगळं होतं ना. आणि कापसामुळे ना भरपूर अडचण झाली बघा, आणखीन आमचा कापूस गेला नाही. इथं स्टँड ठेवत असते मी, जास्त काही ठेवत नाही फ्रीजवरती. शेंगदाणे मस्त भाजले, चला तर जळून पण गेले बघा, दारी गेलते तर सगळे शेंगदाणे जळले. आता हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करते. चला तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. तेल छान गरम झालं आणि चवळीच्या शेंगा मी आज अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, काहीच नाही लागत. तुम्ही कशा बनवत असाल तर मला सांगा. तर हळद घातली आणि जिरे हे छान परतून घ्यायचं. आणि बऱ्याच ताईच्या कमेंट आहे की ताई व्हिडिओ तुम्ही कशा शूट करता किंवा तुम्हाला कोण कोण मदत करतं, तुमचं मोबाईल कोण धरतं किंवा एडिटिंग कोण करतं. आता एका ताईची तर बऱ्याच त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, त्यांनी मला विचारले पण, तर त्यांना तसं सांगितलं मी. तर एका ताईला सांगू शकते, पण बऱ्याच ताई आहेत माझ्या, तर त्यांना पण सांगायचं आहे मला. तर रेसिपी करताना ना काहीच लागत नाही बरं, करायचंच म्हणलं तर खरंच ज्याला आवड असते ना त्याला ऑटोमॅटिक सवड भेटते, तसं काहीच नाही. आणि जर तुम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर ना फक्त एक मोबाईल लागतो छान आणि स्टँड घ्यायचं. स्टँड काही जास्त महाग नाही भेटत, स्वस्त आहे. तुम्हाला जास्तीत जास्त 300 रुपयाला स्टँड येऊन जातं. 300 रुपयाचं सध्या घ्या, जेव्हा तुमचं चॅनल मोनोटाईज होईल तेव्हा तुम्ही मोठं पण घेऊ शकता. पण जोपर्यंत आपल्याला जेवढी गरज आहे ना तेवढंच जास्त खर्च करायचा नाही. 300 रुपयात येऊन जातं छान स्टँड. जर तुम्हाला माहीत नसेल तर या व्हिडिओ खाली ना मी स्टँड नक्कीच देईल, ते स्टँड पाहून पण तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये ना मी सगळे मसाले घातलेले आहेत, त्यामध्ये मी फक्त आता आवाज येतो का माझा बरोबर, नसेल येत तर मला कमेंटमध्ये सांगा, दुसऱ्या वेळेस ना मी माईक घेईन. कोथिंबीर घालते. आता कोथिंबीरमध्ये ना मेथी पण दिसत असेल तुम्हाला, कारण शेतामध्ये मेथी कोथिंबीर एकदम जवळजवळच आहे, त्यामुळे कोथिंबीरमध्ये मेथी पण येते.
आता यामध्ये आपले शेंगदाणे जळाले होते थोडेसे, तर त्यामुळे ना <coughs> काळा काळा रंग आलेला आहे. आता नुसतं मला नात्याला खायचं म्हणून असंच बनवते. जर तुमचे दाजी आणि शिवाजी घरी असेल ना तर मग दुसरं बनवलं असं. तुम्हाला तर माहीत आहे आपल्या बाईला काही बनवायचं असेल तर साधं सिंपल चालून जातं. यामध्ये थोडंसं पाणी टाकते. तुम्ही म्हणता ताई कसं पण बनवता <laughs> पण असंच बनवलं यावेळेस, जाऊ द्या, टाकून कुठं देता ना, शेंगदाणे खूप महाग आहेत. तुम्हाला कशी वाटली माहिती मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर कराळी नसेल ना तर नक्की कमेंट करा, आणखीन पण स्पेशल व्हिडिओ बनवेन मी. रेसिपी मी कशा शूट करते जर तुम्हाला पाहायचं असेल ना तर नक्कीच मला सांगा. मी पूर्ण रेसिपी माझ्या कशा शूट करते ना याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तुम्हाला जर पाहायचं असेल तर मला सांगा. चवीपुरतं मीठ घालते आता. चला, आज ना उपवास आहे तर थोडीशी गडबड झाली स्वयंपाकाची बी, थोडासा उशीरच झाला. कोथिंबीर घालते वरून. शेंगा केल्या आणि त्यासोबत ना अशा मस्त बाजरीच्या भाकरी केल्या. आणि बाजरीच्या भाकर चवळी शेंगा खूप छान लागतात. आणि ना आणखीन पण दाखवते तुम्हाला, हे पहा चवळीच्या शेंगा परत एकदा दाखवते. जास्त घट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा अंगरशाच्या बनवल्या आहेत. मी अशाच बनवत असते बरं. काळ्या मसाल्या पण खूप छान होतात. आणि इकडे ना बाजरीची भाकर आहे ना, तर ना हे पहा मस्त असं ताक आहे, दह्याचं ताक बनवलं आहे मी. आणि ताक बाजरीची भाकर खूप छान लागते बरं खायला. ताकामध्ये ना बाजरीची भाकर चुरून खायला बऱ्याच जणांना आवडते. यासोबत ना ठेचा पण खूप छान लागतो. बाजरीची भाकर आणि ताक आणि ठेचा आमच्या आजीला ना खूप आवडायचा. याच्यात लोणचं पण आहे. त्याने कालच ठेचा वाटला होता. आणि आमच्या इथे ना आता हे सगळं पुढच्या खोलीमध्ये नेते, कारण ना इथे बसून मस्त जेवण करायचं आहे आम्हाला आज. मस्त ताक भाकर आणि चवळीच्या शेंगा आहेत ना, तुम्हाला तर आधीच दाखवल्या. या मग जेवायला तुम्ही पण. मी ना आत्या आता ना जेवण करतो. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम द्या. जर तुम्ही हा व्हिडिओ छान बघितला तर मी नक्कीच मोठे पण व्हिडिओ करेल. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वस्त खा, मस्त राहा. सगळ्यांना बाय बाय.